आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
माझ्या तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, नुसतं टाळ्या वाजवून नाही चालणार, निवडून दिला पाहिजे. ठीक आहे, किती आणि मग त्या ईव्हीएम वरती कितवा नंबर आहे, निशाणी कोणती आहे? शाबास, हृदयात पोचले, घराघरात. आणि नुसती हृदयामध्ये पोहोचून नाही चालणार, हृदयात पेटली पाहिजे. आणि ती अशी पेटली पाहिजे की या भ्रष्टाचारांच्या बुडाला आग लागली पाहिजे. सगळीकडे फिरताना जोर दिसतोय, जल्लोष आहे. मगाशी सांगोल्याची सभा सुद्धा तुफान झाली. काल परवाकडे मराठवाड्यात होतो, विदर्भात होतो, आधी कोकणात होतो. एक तुफान आलंय महाराष्ट्रामध्ये, भगवं वादळ आलेलं आहे. एक एक मुद्द्यावरती मी येणारच आहे. आपल्या अमरदादाने आपल्या व्यथा मांडल्या आणि ते सोडून घ्यायचेत की नाही तुम्ही ठरवायचं. काय तसंच चालू ठेवायचंय? मग बदल पाहिजे असेल तर आपल्याला अमरदादाला निवडून द्यावंच लागेल. आता निवडणुका आल्या म्हटल्यानंतर सर्व पक्षांचे नेते येत आहेत, सर्व पक्षांचे नेते येत आहेत आणि एकमेकावरती चिखलफेक करतायत. भाजप म्हटल्यानंतर, कमळ म्हटल्यानंतर चिखल आलाच आणि तेच चिखलफेक करतायत. पण मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटतं की आपल्या देशाचे पंतप्रधान देशाचा कारभार सोडून महाराष्ट्रामध्ये फिरतायत मतं मागायला, मतांचा जोगवा मागायला. बरं, मागतायत तो मागतायत, स्वतःला तोंड दाखवायला लाज वाटते, स्वतःच्या चेहऱ्यावरती मत मागता येत नाही, म्हणून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांच्या नावावरती मत मागतायत. मोदीजी, हेच तुम्हाला मी सांगत होतो की महाराष्ट्रामध्ये मोदी गॅरंटीला किंमत नाहीये. हे बघा, हे समोरून येतोय. म्हणजे काही वर्षांपूर्वी मोदींनी नोटबंदी केली होती, तसं आता महाराष्ट्राने मोदींची नाणेबंदी केलेली आहे. चालतच नाही, सगळ्या फुकटच्या गॅरंट्या. ये मेरी गॅरंटी आहे, मेरी गॅरंटी आहे. कुठली गॅरंटी यशस्वी झाली ते तरी सांगा.
दोन हजार चौदा पासून यांच्या थापा सुरू झाल्या, जुमल्या. पंधरा लाख रुपये देणार, किती लोकांना मिळाले? दोन कोटी लोकांना देशभरामध्ये दर वर्षाला रोजगार देणार, किती लोकांना मिळाले? शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होणार, किती लोकांना मिळाले? काहीच नाही. प्रधानमंत्री सन्मान योजना, बऱ्याच काही काही गोष्टी सांगतायत.